लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला मिळालेल्या यशाचे परिणाम दिसायला सुरुवात झाली आहे. काँग्रेसनं विधानसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातल्या सर्वच्या सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातनं अर्ज मागवलेत. तर दुसरीकडे कोकणातल्या यशामुळे भाजपनं देखील शिंदे गटाला डिवचायला सुरुवात केली आहे. बघूया एक रिपोर्ट.
महाविकास आघाडीची आमची बैठक झाली. पवारसाहेब, उद्धवसाहेब, आम्ही सगळे काँग्रेसचे तीनही पक्षाचे प्रमुख लोक उपस्थित होतो आणि काल यावर चर्चा झाली आणि लवकरच आमचा तीनही पक्षाचा एक सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्याची चर्चासुद्धा आम्ही काल केली. ते तारीख आणि स्थळ मुंबईत असणार आहे, ते तारीख आम्ही कळवणार आहोत. त्यामुळे आमची आघाडी आहे, आघाडी मजबूत आहे, आघाडीमधूनच आम्ही निवडणुका लढणार आहोत.
लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या विजयानंतर काँग्रेसला आलेला हाच तो कॉन्फिडन्स. या कॉन्फिडन्समधून काँग्रेसनं महाराष्ट्रातल्या सर्वच्या सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघातल्या इच्छुकांकडनं अर्ज मागवलेत. या अर्जासोबत प्रत्येकाला पक्षनिधी देखील पाठवावा लागणार आहे. विधानसभेसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांनी अर्ज पाठवावा. अर्जासोबत उमेदवारांनी वीस हजार रुपयांचा पक्षनिधी जमा करावा. अनुसूचित जाती, जमाती आणि महिलांनी दहा हजार रुपये पक्षनिधी पाठवावा. दहा ऑगस्टपर्यंत उमेदवारांनी अर्ज जमा करावेत. उमेदवारी मिळाली नाही तर पक्षनिधी परत मिळणार नाही. अर्जासोबत प्रत्येकाला एक प्रतिज्ञापत्रही द्यावं लागेल. बंडखोरी करणार नाही असा स्पष्ट उल्लेख त्यात असावा, असं काँग्रेसनं आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलंय. अर्थात सर्वच्या सर्व मतदारसंघातून अर्ज मागवले असले तरी निवडणूक मात्र एकत्रच लढवणार असल्याचं काँग्रेसनं स्पष्ट केलंय.
पक्ष संघटनेला प्रत्येक ठिकाणी त्यांचं संघटनात्मक काम असलं पाहिजे, तिथल्या कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह असला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर आम्ही उमेदवाराची मागणी केलेली आहे. जागा वाटपामध्ये ज्या ज्या जागा सुटतील मेरिटच्या आधारावर त्या त्याप्रमाणे आमचं ते अलायन्स होणार आहे.
तर काँग्रेसमध्ये सुरू असलेल्या या प्रक्रियेकडे मित्रपक्ष समजुतीनं पाहत असल्याचं चित्र आहे.
कालच आमची महाविकास आघाडीची बैठक झाली यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानला. अनेक विषयांवर आम्ही एकत्र लढणार आहोत. आम्ही सुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात आमची तयारी सुरू आहे ना. यासाठी की कोणता मतदारसंघ कोणाच्या वाट्याला येईल हे अद्याप ठरायचं आहे. अशा वेळेला दो तिन्ही पक्षांनी, मित्र पक्षांची दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात तयारी हवी.
अर्ज घेणं काही वाईट नाही आहे. शिवसेनेनं सुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाची लोकसभेच्या आधीच बैठका घेतलेल्या.
पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाच्या पूर्ण बैठका शिवसेनेच्या खूप आधी, लोकसभेच्याही चार महिने सहा महिने आधी घेतलेले आहेत. त्या सगळे पक्ष राजकीय दृष्ट्या तयारी करत असतात, त्यांचं काय चूक आहे असं मला वाटत नाही. कुठं ते मजबूत आहेत, कुठं मजबूत नाही, कुठं अर्ज येतात, कुठे येत नाही, आलेले अर्ज किती चांगले, चांगले म्हणजे निवडणुकीच्या मेरिटनुसार किती चांगले, ह्या सगळ्या गोष्टी निश्चित सगळे पक्ष बघत असतात.
दुसरीकडे कोकणात महायुतीत वेगळाच सत्ता संघर्ष पाहायला मिळतोय. सिंधुदुर्गात भाजपला मिळालेल्या यशानंतर सावंतवाडी मतदारसंघावर भाजपनं आपला दावा ठोकलाय. हा मतदारसंघ पदरात पाडून घेण्यासाठी दीपक केसरकरांचं मताधिक्य कसं घटत गेलं याची आकडेवारी भाजपकडून मांडली जातीये. तर केसरकर युती धर्माची आठवण करून देत आहेत.
दोन हजार चौदामध्ये सगळ्या लोकांना बरोबर घेऊन पहिल्यांदा निवडणुकी लढवायला सुरुवात केली. त्यावेळीचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांची परवानगी घेऊन सावंतवाडी नगरपालिका असेल, जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, या सगळ्या सुरुवात केल्यानंतर आज भारतीय जनता पक्ष तळागाळात त्या ठिकाणी पोहोचलाय. सत्तर टक्के ग्रामपंचायती भारतीय जनता पक्षाकडे आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी दावा केलाय की जर भारतीय जनता पक्षाची ताकद जर खालीपर्यंत खोलपर्यंत या ठिकाणी गेली तर आज भारतीय जनता पक्षाला सीट मिळणं आवश्यक आहे. अशा प्रकारची मागणी वरिष्ठांकडे आम्ही या ठिकाणी केली.
उमेदवारीसाठी इच्छुक असणं चुकीचं नसतं, परंतु त्याच्याचबरोबर युतीचा धर्म असतो. युतीचा धर्म पाळायला लागतो आणि तो धर्म मी सुद्धा पाळला पाहिजे, सर्वांनीच पाळला पाहिजे. म्हणून बघा, मी जीव तोडून काम केलं पार्लमेंटला, त्याचे रिझल्ट सुद्धा दिसले, परंतु तसंच प्रत्येकाने केलं पाहिजे.
लोकसभा निवडणुकीतल्या यशामुळं काँग्रेसचा कॉन्फिडन्स वाढलाय, तर कोकणातल्या यशामुळं महायुतीचा. आता हा कॉन्फिडन्स मित्रपक्षांसोबतची युती घट्ट करणार की फाटाफुटीला कारणीभूत ठरणार हे हळूहळू समजेलच. जितेंद्र शिंगाडे आणि विकास गावकरसह अमोल जोशी, pudhari news.